रत्नदीप खंडागळे चौथी.
विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. सर्वांना माझा नमस्कार. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. आजच्या या दिवशी बलिदान देणाऱ्या शूरवीरांना, देशभक्तांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
पौर्णिमा सर्वदे.
उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला. नतमस्तक मी त्या सर्वांनी ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांनी ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पौर्णिमा आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवसापासून लोकशाही सुरू झाली. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे शिल्पकार आहेत. हा दिवस आपल्या देशासाठी बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची व शूरवीरांची आठवण करून देतो.
काय बोलल्या?
या दिवशी हा दिवस आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आहे. जय हिंद, जय हिंद.
त्यानंतर मारुती किशोरकुमार देडे दुसरी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मारुती आहे. आज सव्वीस जानेवारी. मी शायरी सांगणार आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भा-, भारतीय फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी. भारत माता की.